नमस्कार मित्रांनो, मी साहिल जाधव स्वागत करतो तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी जिथे कम्प्युटर कोर्सेस केले आहेत ना, म्हणजेच ओंकार कॉम्प्युटर राजापूर येथे कोर्सेस केले आहेत, तर त्याच इन्स्टिट्यूटला आहे ना आज नॅशनल एज्युकेशन अवॉर्ड 2025 भेटला आहे. म्हणजेच इंडियाज टॉप 100 इन्स्टिट्यूट हा अवॉर्ड, ह्या अवॉर्डने पुरस्कृत करण्यात आले. तरी त्याच उद्देशाने आपण आपल्या मॅडमला शुभेच्छा पण देऊया आणि इन्स्टिट्यूटची माहिती घेऊया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
सर्वात आधी कॉंग्रॅच्युलेशन, कारण आपल्याला इंडियाज टॉप 100 इन्स्टिट्यूट अवॉर्ड भेटला आहे. तर मी या उद्देशाने आलो की आपल्या इन्स्टिट्यूटची माहिती आमच्या सबस्क्रायबरना पण भेटावी, तरी शक्य तेवढी तुम्ही माहिती द्याल ना. तर मॅडम, आपली ही इन्स्टिट्यूट कधीपासून चालू झाली आहे?
पहिली माझी जी सुरुवात आहे, मी माझं शिक्षण 91ला गोखले कॉलेजला पूर्ण झालं आणि नंतर मी तिथेच पहिलं प्रशिक्षण म्हणजे टायपिंग आणि शिकले आणि माझी व्यवसायाची सुरुवात जी आहे तर ते एक छोटंसं उद्योजकता विकास केंद्र, त्याचं शिबिर होतं, सुशिक्षित बेरोजगार, त्या 15 दिवसाचं शिबिर आणि त्याच्यामध्येच इतकं पक्कं झालं की मला व्यवसायच करायचा आहे. आणि त्यानुसार मी 1993मध्ये माझी टायपिंग आणि सायक्लोस्टाईल या नावाने माझी व्यवसायाला सुरुवात झाली.
तर मॅडम, तुम्हाला कम्प्युटर इन्स्टिट्यूट निर्माण करावी असं का वाटलं?
आता टायपिंग सुरुवात झाली, पण त्यानुसारच राजापुरात कॉम्प्युटरची कोणाला माहिती नव्हती आणि म्हणूनच मला असं स्वप्न होतं की इथला विद्यार्थी खूप कुठेही मागे पडू नये शैक्षणिकदृष्ट्या आणि म्हणून काळाची गरज ओळखूनच 1995मध्ये मी कॉम्प्युटर व्यवसायाला सुरुवात केली. म्हणजे नाव मी चेंज केलं, ओंकार कॉम्प्युटर, टायपिंगच्या ऐवजी ओंकार कॉम्प्युटर या नावाने सुरुवात केली. सुरुवातीला प्रायव्हेट स्ट्रक्चरमध्येच माझं काम त्यावेळेला ह्याचेमध्ये सगळे कसे होते, सीडॅक किंवा ॲपटेक असे चालू होते त्यावेळेला. पण आम्ही सुरुवात केली कॉम्प्युटरच्या वेळेला प्रायव्हेट स्ट्रक्चर. त्यावेळेस पहिला एक कॉम्प्युटर घेतला, त्याच्यानंतर दुसरा निर्माण झाला. सुरुवातीला 5 ते 7 विद्यार्थ्यांपासनं सुरुवात झालेली आणि मग असं करता करता मग प्रायव्हेट न करता सरकारीसाठी प्रवेश त्यांना विद्यार्थ्यांना मिळावा आणि म्हणून 1999 सालापासनं MCEDकडनं मी फ्रँचाईज घेतली आणि त्या MCEDकडनं मग आम्हाला 2001मध्ये स्वतःचं प्रशिक्षण केंद्र चालू करता आलं, उद्योग सुरू करता आला आणि त्यामुळे आम्हाला MCDकडनं 2001मध्ये बेस्ट सक्सेस अवॉर्ड देण्यात आलं.
तर मॅडम, आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये कोणकोणते कोर्स उपलब्ध आहेत?
आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये AIC द्वारे सर्वात महत्त्वाचा कोर्स आहे तो डिप्लोमा इन ऑफिस ॲटोमेशन आणि कॉम्प्युटर टायपिंग. म्हणजे हा कोर्स डिझाईन केला आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला स्वतःच्या पायावर उभं राहण्याइतपत, म्हणजे त्याच्यामध्ये दोन्ही टायपिंग, इंग्लिश आणि मराठी टायपिंग, त्याच्यानंतर ऑफिस पूर्ण आणि टॅली, म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळ्या ह्याचा डिझायनिंग केलेलं आहे आणि त्यामुळे तो विद्यार्थी स्वतःच्या पायावर निश्चित तयार राहतो आणि आपलं प्रशिक्षण पूर्ण करून कुठेही व्यवसाय करू शकतो किंवा नोकरी करायची असेल. आणि म्हणून हा स्वतः जास्तीत जास्त आमच्याकडे हा डिझाईन केलेला स्वतंत्र कोर्स भरपूर चालतो. त्याच्यानंतर आहे नुसतं टायपिंग, MS office आणि टायपिंग, म्हणजे ऑफिस ज्यांना टॅली नको आहे तर त्यांच्यासाठी ऑफिस आणि टायपिंग हा कोर्स डिझाईन आहे. त्याच्यानंतर जे कॉमर्ससाठीचे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी डिप्लोमा इन टॅली हा कोर्स आहे की जे करून आपल्याचं बिझनेस करू शकतात. त्याच्यानंतर आता काळाची गरज ओळखून हे नवीन AI हे स्ट्रक्चर ओपन केलं आहे. डिप्लोमा इन ऑफिस ॲटोमेशन आणि AI म्हणजे ऑफिस, टॅली आणि AIची सगळी संपूर्ण ओळख त्याच्यामध्ये आहे आणि त्याच्यानुसार म्हणजे काळानुसार आता आपल्याला चालायला हवं आणि त्यानुसारच हे सगळे कोर्स राजापुरात डिझाईन केले.
मॅडम, आपल्या इन्स्टिट्यूटला अजून कोणकोणते अवॉर्ड भेटले?
सुरुवातीपासून सांगते. AICPच्या अगोदर आमचं सुरुवात झाली MCDला. मग 2001मध्ये यशस्वी उद्योजक म्हणून महाराष्ट्र उद्योजक विकास इथे गौरवण्यात आलं. 2001 यशस्वी उद्योजक. आता बँक ऑफ महाराष्ट्राकडनं मी कर्ज घेतलं होतं आणि ते मी लवकर वेळेत पूर्ण केलं, म्हणून 2002मध्ये बँक ऑफ महाराष्ट्राकडून कालावधीपूर्वक कर्जफेड म्हणून सत्कार करण्यात आला. त्यानंतर 2005मध्ये इन्स्टिट्यूट आपण घेतली 2005मध्ये. त्यामध्ये 2006मध्ये रत्नागिरीचा institute of information technology Ratnagiri यांच्याकडून उत्कृष्ट संगणक प्रशिक्षण संस्था म्हणून गौरवण्यात आलं. त्याच्यानंतर महाराष्ट्र उद्योजक यामध्ये माझ्या स्पर्धेत सहभागी प्रमाणपत्र मिळालं आणि त्याच्यानंतर चांगले व्यवस्थित कोर्स चालवण्यासाठी आम्ही AICPची मान्यता 22पासनं घेतली आणि त्यानुसार व्यवसाय 22मध्ये बेस्ट टीचर अवॉर्ड मिळालेला आहे, 23मध्ये सक्सेस गुरु, 2024मध्ये ग्रोथ ॲचिवर्स आणि आता 2025मध्ये इंडियाज टॉप 100 इन्स्टिट्यूट म्हणून गौरव करण्यात आलेला आहे.
मित्रा, कुठला कोर्स करतोस?
मी DOSCT हा कोर्स करतो आहे.
हा कोर्स का करतोस तू?
कारण याच्यात वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट आणि टॅली आणि दोन्ही इंग्लिशमध्ये टायपिंग एकत्र भेटतं, त्यामुळे व हा दिवस कोर्स.
धन्यवाद मॅडम, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याशी चर्चा केलात आणि आपल्या इन्स्टिट्यूटची सुंदर माहिती सांगितलात. तर ही इन्स्टिट्यूट तुमची पिढ्यानपिढ्या चालू राहू आणि विद्यार्थ्यांचं भवितव्य घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद अँड वन्स अगेन कॉंग्रॅच्युलेशन. जर तुम्हालाही उज्ज्वल भविष्य घडवायचं असेल तर आजच ओंकार कॉम्प्युटर राजापूरला भेट द्या.